मैं एक और शायर साहब को बुलाता हूँ, Iqbal Mukadam साहब, सहाफ़ी, मुसन्निफ़, कई किताबों के जो है मुसन्निफ़ हैं। और एक शेर के साथ में कि चाहत के बदले में हम तो बेच दें अपनी मर्जी तक, कोई मिले तो दिल का गाहक, कोई हमें अपनाए तो.
बहुत अच्छा शेर, बहुत गहरा शेर.
अस्सलाम वालेकुम. मी मराठी माध्यमातून बोलणार आहे आणि कोकणी माणसं असल्यामुळे मला जास्त बरं वाटतं की सगळेच ह्या माझ्या भा- दोन शब्दांना ओळखून घेतील, विशेष करून इथे बसलेली ही व्यक्ती. अं, बदिउज्जमा खावर यांना सगळेच ओळखत असतील. जर तुम्ही ओळखत नसाल तर पुन्हा त्यांना वाचण्याचा प्रयत्न करा, गुगलवरती आहेत. तर बदिउज्जमा खावरने एक शेर लिहिलेला आहे, घेऊन नाव फुटकी सर, घेऊन नाव फुटकी दर्या फिरून आलो, अरे मी वादळामध्येही नाही कधी बुडालो. हा माणूस केव्हाच बुडणारा नाहीये, कारण त्याच्या हातात बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं होतं की तू पहिल्यांदा शिक आणि नंतर संघर्ष कर, तो शिकलाय आणि आता संघर्ष करतोय. तर त्याच त्याच आपल्या बदिउज्जमा खावरनी बोललेला आहे, शोधावयास दाणे सर, शोधावयास दाणे जी एकदा निघाली, परतून पाखरे ती घरट्याकडे न आली, लाटाही शांत होत्या वाराही मंद होता, ऐशात देव जाणे का गलबते बुडाली. हा, त्यांनी जे पुढे जे सांगितलेलं आहे ना, ते फार महत्वाचं सांगितलेलं आहे की विहिरी खणून आता उपयोग काय खावर सर, उप- विहिरी खणून आता उपयोग काय खावर, अरे कव- केव्हाच वस, आपली वसती वणव्यात भस्म झाली. तर कोकण आपल्याला भस्म करायचं नाही आहे, पण शिकायचं आहे, शिक्षण घ्यायचं.